दैवत आहेत. तसेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज,
ट्रायपॉड माझा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांना नमन करून मी
नंबर टोपिकच्या बाजूला मला टोपिकच्या बाजूला, टोपिकच्या बाजूला.
एक महाराष्ट्राचा आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा जो आदर्श माझ्यामध्ये आहे, मी तुम्हा सर्वांना फक्त एक घोषणा करायला लावतो, ती घोषणा तुम्ही माझ्यासोबत द्याल अशी मी अपेक्षा करतो आणि ती घोषणा तुमच्या मनातली आहे अशी सुद्धा अपेक्षा करतो. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. मित्र हो, आज आपण या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमात आलेले आहात, परंतु आज अशी परिस्थिती आहे महाराष्ट्रात, आमचे नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांनी हा जो महाराष्ट्र, या महाराष्ट्राची अठरा पगड जातीची जी एक मूठ बांधलेली आहे, त्या मुठीला हे काही आपले स्वतःची पोळी भाजणारे नेते तोडण्याचा प्रयत्न करीत आहेत.
माग सरकता टोपिकच्या बाजूला लावेल.
पण मित्र हो, मी तुम्हाला आज सांगू इच्छितो, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी ज्या अठरा पगड जातीची मोठ बांधलेली आहे, ती मोठ कधी झुकणार नाही, कधी तुटणार नाही आणि कधी वाकणार सुद्धा नाही. कारण मला माझ्या गोपीनाथ मुंडे साहेबांनी जी शिकवण दिली आहे त्या शिकवणीवर मला माझा पूर्ण विश्वास आहे. आणि मित्र हो, आपण सुद्धा गोपीनाथ मुंडे साहेबांचे जे सच्चे कार्यकर्ते आहेत, गोपीनाथ मुंडे साहेबांची जी शिकवण आमच्या मनात आहे त्या शिकवणीला अनुसरून कोणी कितीही आमच्या समाजावर, आमच्या समाजाच्या मध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, आम्ही तो सहन करणार नाही. जो कोणी आम्हाला आमच्या आपसात फूट पाडण्याचा प्रयत्न करेल त्याला आम्ही त्याची जागा दाखवून देऊ. आणि मित्र हो, जो माणूस या जगातून जातो, त्याची हत्या होती, त्या हत्येचं फक्त राजकारण करून आपली स्वतःची पोळी भाजून दोन समाजात तेढ निर्माण करायचा हे लोक प्रयत्न करतात. तर अशा लोकांवर मी आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना कळकळीची सर्व मुस्लिम समाजातर्फे विनंती करतो की या santosh deshmukh आणि somnath suryavanshi या लोकांचे जे मारेकरी आहेत यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. तसेच जे लोक म्हणतात की मी आम्ही यांच्या घरात घुसून त्यांना संपवून टाकू, अशा लोकांना सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मी विनंती करतो की त्यांनी या लोकांवर सुद्धा कडक कारवाई करावी आणि महाराष्ट्र सुजलाम सुफलाम ठेवावा अशी मी देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर जय भगवान महासंघाचे संस्थापक.
यानंतर.